या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही कोणत्या आहेत त्या व्यक्ती कोणत्या त्या व्यक्तीच्या पाया पडू नये कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण त्याआधी तुम्ही तु श्री स्वामी समर्थ महाराजांचे वरती खरी श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असतील तर त्यांच्या पाया पडू नये कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसांचा पाया पडणे म्हणजेच मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या पाया पडण्यासारखे असते त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये त्यांची पूजा होऊपर्यंत वाट पाहावी नंतरच त्यांच्या पाया पडाव्या पूजा करतानाच मध्येच त्यांचा पाया पडू नये त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडतात जावयाने सासरांच्या पाया पडू नये जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात कारण पौराणिक कथेत शिवशंकराने आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती भाच्याने मामाच्या पाया पडू नये भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता जेवताना पाया पडू नये एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडू नये तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्या बरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करून निघा शत्रूला कधीच नमस्कार करू नका आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्याला नकारात्मक ऊर्जा येते तसेच तो मनोमन आशीर्वाद ऐवजी शाप देतो म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये कोणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढते मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने बुधग्रह मजबूत होतो वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्याने केतूग्रह बलवान होतो वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो काकी आई आजी मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळग्रह मजबूत होतो संत गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पतीगृह मजबूत होतो वहिनींच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो सासऱ्यांच्या लोकांशी सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर ग्रह मजबूत होतो कोणाला ओलांडू नये कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये अग्नीला चुकूनसुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पायाला लागू देऊ नये ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्याच्या वासर बांधलेले असते त्याला कधी ओलांडू नये केस भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधीच ओलांडू नये या चार लोकांची आपल्या घरी येणे शुभ असते जर तुमची ननंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचे तुमच्या घरी येणे शुभ असतं पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे मुलीने माहेरी पाहुणचारासाठी यावे तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील जावायची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात पण जावयाने घर जावई होऊन राहू नये तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुभजन येत असतील तर त्यांच्या पावल तुमच्यासाठी खूप शुभ मानलं असतं कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापांचा भागीदार बनू शकतो हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा आणि भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करू देऊ नये हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांच्या मनापासून आभार धन्यवाद